आता सुरुवात केली म्हणजे कवा होल? ही संध्याकाळचं पाच सहा वाजले होतं, पाच सहा आता वाजतील.
आठ नऊ जास्त.
वडापाव रेडी झाले का? मस्त पैकी मेहंदीवाल्यानं वडापाव काढले ना तुम्ही, भारी भारी मोठे मोठे वडापाव काढले. और मला नाही वाटत पुरतील वड हे. <laughs> मोहिनी काय अशी उभी राहिले बाथरूमच्या जवळ? आले का काय?
आली तरी काय करू शकत नाही.
काय चाललंय तुमचा? मेहंदी चुकवता का? बघू, आज वाट लावायची इच्छा झाली.
आज रोजच तर लावतो, आज काय वेगळंय? लाव आता.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग स्पेशल होणार आहे मेहंदीचा. मोहिनी गणेश यांची मेहंदी आहे, तर थोड्याच दिवसात ती आता जाणार आहे भंडारी व्हायला. तर बघूया, इकडे मांडवचा काम चालू आहे, डेकोरेशनचा काम वगैरे मस्तपैकी चालू आहे. आता आज मेहंदी आहे तिची, आज मेहंदी आहे आणि उद्या तांदूळ आहे. तर आता मेहंदीसाठी मी व्हिडिओ काढायला आलेलो आहे, तर दाखवतो तुम्हाला. व्हिडिओला कंटिन्यू करा आणि त्याच्या पहिले चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. कोणी नसेल केला तर त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. तुम्ही आवरा प्रेम करता ना, मग जा ना चॅनलला सबस्क्राईब करा ना, दाखवा ना तुमचा प्रेम. बाबा दणक्यास मांडव बांधायला घेतले, मोबाईल भिजला वाटतं पाण्याने. हे इकडे झोपल्यान काय आराम करतान काय? लंच ब्रेक चालू आहे का? लंच ब्रेक चालू आहे का? अरे तेरी की तारपत्रीचा डबल खर्च या पावसाळ्याने लग्न रे, पावसाळ्याने नका रे लग्न ठेवू. पाहुण्याने यायला पण त्रास होतो ना, जायला पण त्रास होतो. बघू आता जाऊ आपण वरती, मग तुम्हाला दाखवतो. मग कसं वाटतं मेहंदी काढायला घेतली तुझी?
गार गार वाटतंय.
गारगार वाटतं ना आज? आता गारगारच वाटेल ना तुला?
पाऊस पडले, पाऊस पडले, मग हवामान आता जरा थंड आहे. हो ना, बरं आहे.
हा.
पाऊस मस्त लागलाय. मग
कसला मस्त लागले जोर.
जरा जरा लागलं.
ओके गाईस, तर बघू शकता मस्त पैकी ही जी मेहंदी आहे. भाई आता मेहंदी काढतं, दोन तीन दिवस राहिले, हिची खुशी चोपत नाही. पण मी काय बोलतो, आवरा डेकोरेशन केले मेहंदीसाठी, पण ते इकडे खुर्चीन का बसले?
झाले फोटो काढून, फोटो करायला होता तो
फक्त फोटो सेक्शनसाठी केलेलं आहे का?
साठी. मग काय
आता सुरुवात केली म्हणजे कवा होल? ही संध्याकाळचं पाच सहा वाजले होतं, पाच सहा आता वाजतील.
आठ नऊ जास्त.
हे मेहंदी आर्टिस्ट बोलवले का मेहंदी करायला? आवरे मन लावून काढतात बाबा.
खानसेचे स्पेशल. अगं इकडे बघा जरा.
लाईक करा, फॉलो करा. Pranay Patil double eight double eight.
पायाला बघ तिकडे.
गार्गीला तरी काय मेहंदी करायची आहे गार्गी?
बघ पायाला एकदा.
टी व्ही रेक झालाय का तुमचा? दादा थकला तू? हा दादा थकला तू?
दादा
हा बरोबर पक्का भरो तिला, पक्की बिस्किटा भरो. मैत्रिणीचा जाम प्रेम आहे बाबा. नाही
आहेत सवाल.
आहे ग, बघू जरा अशी हात कर, कडक आहे का नाही बघता हो. <laughs> बरी आहे, चांगली आहे.
जा बैठ जा, बैठ जा. ये लोग का क्या ये चिट्टे लोग, चिट्टे लोग, येडे लोग.
साक्षी स्माईल. आणि दियाने इकडे बटाटा वडे बनवायला घेतलेले आहेत मेहंदीवाल्यांसाठी. चांगली बटाटी सोला तुया. एका हाताने कोण सोलतं बटाटी?
गरम आहेत.
हा का? गार्गी तुझी रांगोळी बघू, सॉरी मेहंदी रंगली नाही काही?
ते आता कशी रंगल?
मग कवा रंगल? असं पण आहे का? कसा वाटतं तुझा गाणी रेडी आहे?
हळदीला लावू ना काय?
हल्दीच्या नंतर येईल ब्लॉग.
अरे
हल्दीला वेदचा नाव नाही टाकला पत्रिकेत?
मला माहिती ए, मला माहिती, मी ऐकलं शंभर वेळा.
त्याला माहिती आहे त्याला
याला तुम्ही डायरेक्ट कार्यवाहक बनवला.
करणार की नाही?
तर निमंत्रक होता ना तो.
काम नाही करणार? शी, मग काय करणार? मला सांग वेद, इकडे बघ, मागाशी कॉलवर कोणाशी बोलत होता? ओके, लाईक करा, फॉलो करा. काय घे वडापाव रेडी झाले का?
वडापाव.
मस्त पैकी मेहंदीवाल्यानं वडापाव काढले ना तुम्ही, भारी भारी मोठे मोठे वडापाव काढले. और मला नाही वाटत पुरतील वड, हे गँग जाम आहे.
हो ना, मग पा- पावणे वाढत नाही, पोरं काय नाही की पोरं एक एकच खाते.
हा परत टाकायला लागतील. चला मस्तपैकी वडापाव खाऊया, डाएट वगैरे करूया. दिया काढली तुम्ही?
हे सोड, तू नाही काढत ते.
वडापाव खाऊन डाएट?
हा आमची डाएट बेकार
ओ
अय बाई,
आहे.
my God.
तू नाही काढत का?
बघू तुझी रांगोळी मेहंदी नाईस.
अमित मामा काढेल माझ्या तरच मी काढेन, ती पण मला अशी एवढी तरच मी काढेल, नाही तर मी नाही काढणार.
तशीच काढणार आहे.
ठीक आहे, मागं नको लागू, ती रडतं. बाबू आता नको ना.
अरे कुठं चांगली तर काय आला पण दिमाग
त्या बघ
तू लोकांच्या पोरांना लढवता ना म्हणून.
जा.
नाही ना, दे कोण फ्री असतील त्यांना यायचं
सगळी महाग आहेत, स्त्री कोणीच नाही.
वडापाव बेल आहे का?
मोहिनी दे का?
बेल
असं कागदात गुंडाळून दे त्यांना, खातील.
त्याच्या
<laughs> मोहिनी का अशी उभी राहिले बाथरूमच्या जवळ? आले का काय?
आली तरी काय करू शकत नाही.
<laughs> हा ना, तो पण विषय ना, जेट स्प्रे नाही ना तिकडं, तिकडं आहे जा.
असता तरी पण ऑप्शन नाही.
<laughs>
छान वाटतं.
वडापावच आहे, एक एक खाते या खायला. आता मस्त एक पोच द्या, मी फोटो काढता तुमचा. वडापाव विडापाव दाखवा ना जरा, काय खाता तुम्ही? कागदा खाता वडापाव? हा निघला फोटो.
पण दादाला व्हिडिओ कॉलवर दाखवते आपण काय केलं.
काय चाललंय तुमचा? मेहंदी सुकवता का?
मेहंदी सुकवायला लावली.
बघू कशी आयडिया भारी आहे रे, म्हणजे टॅलेंटेड आहेत तुम्ही. <laughs> कोणची आहे? बेबो आहे काही? तिची आवड आहे झाली.
बाय. नाही ना बाय, आज आज आज
बेबो येऊ का? नको येऊ, ठीक आहे मग सुको.
बोल, आला तर आहे, कुठं जायचं आपण बोल.
<laughs> चला गाईज, मी आता यांना सगळे तांदूळ, तांदूळ का तांदूळ,
हे आपण घर बघायला गेलो यांनी व्हिडिओ केलेली, मला वाटतं पूर्ण फायनल जायचं नंतर व्हिडिओ टाकलेला ना ती थोडी थोडी केलेली ना.
हा नाही, ते त्याचं तसंच असतं. त्याचं कसं तिने आज एडिट आज करेल शूट, तीन चार दिवसात पोस्ट.
ते काय किती डोक्याला ताप. रात्री अं, तो भाऊ पण माझा करतो ना ब्लॉग, रात्री अखेर रात जागतो तो ते बनवत.
डोक्याला ताप, डोक्याला ताप is very dangerous ताप.
मध्ये पैसा नाही आज.
चला हे सगळे तांदूळ आता मी रंगवलेले आहेत आणि तुम्ही आता टाकायचं काम करा तिकडे.
ओ
हे सगळं खोटं आहे, ही सगळी मेहनत आम्ही केलेली
बारक्या
तांदूळ बघ वाटी आली आहे.
आहे.
बारक्या बारक्या गोनपाटीमध्ये भरा, सॉरी पोत्यान.
मधील माहीत ठेवू उभं याच्यावर माहीत ठेवा
वाईट जास्त मिक्स करा ना, तांदूळ कमी पडतील आता.
म्हणजे व्हिडिओ बनवायची आहे का तुम्हाला? वीडियो बनाने के लिए अभी देखते हैं, आप सभी को दिखाते हैं कैसा बनाते हैं हम वीडियो.
आणि
व्हाईट एवढे
हे विकत आणले ना काय?
अजून एवढे
घरी गेलेत कलर.
नाही केलेले ते
अरे सॉरी, मी नाही बनवल्या, विसरलोच. <laughs>
एव्हा रेशमा वाईट अजून एवढेच मिक्स करा, एक मोठ्या टोपात मिक्स करा सगळे नंतर.
मम्मी मम्मी टाटा.
नंतर, आधी व्हिडिओ होते.
हा आणि व्हिडिओ करा म्हणजे कारण कमी नको पडायला ना.
चलो नाईस बॉडी.
मला दाखवू नको जरा, दोन मिनिटं सांगतो तू व्हिडिओ बंद केल्यावर.
एव्हा इथं टोप.
ओके गाईस, तर मेकिंग अक्षता इकडं मेकिंग अक्षता का अक्षता?
डेकोरेशन मध्ये
अक्षता बनवायला घेतले पण अक्षताच नाही. अरे तिरंगा बनव ना, तो कसा तिरंगा होला?
झाला ना तिरंगा.
झेंड्याचा कलर वेगळा आहे.
झाला ना तिरंगा, असा कसा होईल?
इथे ग्रीन ठेव ना, मग असं तिरंगा होईल.
व्हेरी डेंजरस तिरंगा यू आर मेकिंग.
असं पण होऊ शकतो ना. मग एक मिनिट
असा कसा तिरंगा होईल?
नाही नाही नाही, थांबा थांबा, स्ट्राईट
तिरंगा म्हणजे तीन.
बरोबर ती मला बसायला नाही जमत मी.
घ्या, झाला खुश तिरंगा.
कुठे तिरंगा झाले?
ही काय
काय
अच्छा असा तिरंगा का? ते असा दाखवायला बघा गाईस, तिरंगा व्हेरी डेंजरस.
माझी ब्ल्यू नाही.
अक्षर चष्मा नाही आहे ना.
ब्ल्यू कलर गांजा आपला वॉटर कलर लवकर.
उलटा सगळा.
ब्लू कलर
काय उलटा काढले? असं दाखव.
ये अक्षर माझा पण एवढा खास नाही सोडते काय नाही.
मामी यांचा अक्षर खूप छान आहे.
झेंडा थोडी आहे तो, कलर तिरंगा आहे फक्त.
ए तू ये ना बस इथं आता खांद्यावर.
इथं इथं
ए
<laughs>
शुभ विवाह आणि इथं मोहिनी, इथं आम्ही.
उशी मोबाईल बघतो.
कोणाचा?
तेवढा ना मोहिनी आईला सांगायला लागेल, आईला येते रांगोळी.
तेजस जयश्री सोबत.
अं.
मला भीती वाटतं.
नाही नाही, पण ते बघ ना आता तांदूळ तिथं तेवढं लाल तेवढं ताटान पडल्या तरी पण त्या पिशवींचं गावशीत बसले.
नाही ताई, काय बोलू नका तुम्ही, कारण यांनी ना व्हिडिओ करायला घेतले.
तू कलर लाल करायला लावली तुझी, गप ना करू का?
माझी गाली आहे.
ए, तुमची गर्लफ्रेंड होती, सोडली का तुम्ही? तुमचं लग्न होणार होतं ना?
सोडला झाला लगीन तुटला.
कोणती वाली विचार?
अरे हो ना, इथे ब्लॉग चालू आहे, लोक मारतील मला, इज्जत काढतील माझी.
आजार आहे, आजार आहे.
कोणी चांगली पोर देणार असेल त्यांच्या मनात असेल का मना प्रणय.
मग एवढा मोठा झाला.
मोहिनी कसं लिहिणार आता?
आ!
काय झालं?
मोनाली.
अरे हिने लपडा केला, लाल मिक्स केला त्याच्यात.
अरे म्हणून हिला कुठे न्यावं असं वाटत नाही.
जाऊ दे ना, तसे लालवरच टाकायचेत ना.
ए, तिला जात नाही का बाहेर?
जाईल आता.
आठ.
ओके, तर मी आता मस्तपैकी मोहिनीची रांगोळी काढत आहे. <laughs> जर चांगली आली तर दाखवील, नाही आले तर माझा काही घाटा नाही, यांचाच घाटा आहे बाबा.
रांगोळी.
मी इथं गिरवला होता, त्या काय केला,
अरे एक काम करू, तू वाट नको लावू,
पण मला आज वाट लावायची इच्छा झाली.
नंतर परत मी आज रोज रोज तर लावतो, आज काय वेगळंय?
मोहिना ली टाकला होता त्याच्यावर.
लाव आता.
पण मला यो होल जरा मोठा वाटतोय, बघू.
तुम्ही नाव काढून घेतलं का?
बघ ना, ट्राय कर ना.
म्हणजे याच्यामध्ये गेला गेला.
ठीक आहे, माझा शुभ पण झालाय आणि विवाह पण झालाय.
आता राहिला अमित.
नाही
अमित वाटते कोणता कलर घ्यायला लागल त्याला तो मग रेड कलर घ्यायला लागल.
अमितला व्हाईट
नाही, रेड पण ऑरेंज.
व्हाईट होईल ना.
अरे थांब ना, इथं परत नाही.
वाईट.
चारही कलर झाले ना, एक दोन तीन चार.
वाईट वाईट.
व्हाईट व्हाईट वर अमित येईल मग. आता अमितला
मी लय शिव्या खाणार आहे. असं जर थांब बोलतो तर करून देत नाही.
ए तू तुझा तू काम कर.
ते मतच वाट लावलंय सापडणार पहिले बोलू सांगतो नको करू.
करू का स्टॉप?
ताई व्हाईट मध्ये लावता घ्या ना.
कंटिन्यू राहून दे का स्टॉप करू?
काय माझं वाट लावले, एवढा भारी मग काढले तुला तरी काढले का अख्खा?
यो घ्या ना.
रेड मध्ये, रेड मध्ये, रेड मध्ये.
रोखता किती?
स्टॉप करू का हे कंटिन्यू?
नाही, don't stop, don't stop.
White मध्ये नाही चांगला दिसणार ना. मग तिथंच व्हाईट नको ना. मग एक तशीच पिशवी घेऊ ना. ए जा तिथे तशी पिशवी घेऊ ना.
इथं हे हे कर ना.
ज्याच्या मध्ये कलर कुठे, याच्यामध्ये व्हाईट टाकू आपण आणि ही काढू आपण.
थांब.
तिकडे बस जा ग.
नको.
थोडी उठून तिकडे बसतो का दीदीने तर त्या साईडला मांडीवर बसलेला बरोबर नाही वाटत.
रडायला आले ती.
ये हाकलला, ये हाकलला.
ए, ए.
बघ ना, स्वतःच्याच मम्मीने हाकलले तिला.
काय सांगितलं मी? हा काय? हो नाही, आपण यांच्या यांना मेकअपची गरज नाही, आपण यांच्या चेहऱ्याला मेहंदीच लावून ठेवू.
मग पैसे तरी वाचतील आमचं मेकअपच.
मस्ती तुम्ही ठेवली चांगली
रे मला मेहंदी लावायची होती तोंडाला.
अरे नाही, ते तुम्ही बोलले हिला ठेवलंय ना, मग तिच्या तिला मी फोन करून विचारलं, मला फक्त हेअर हळदीला आणि लग्नाला सेट करून दे.
तरुणदा बोलतो आम्ही हे काढायचंय आपल्याला.
हेअरस्टाईल.
सेट करायचे हेअर असे असते सर्वांना स्ट्रेट खालून अर्धे असे असतात तर अर्धे असे असतात.
वेगळंच दिसतंय जन. तू असं करतोय ते दोघंच.
मी तुला फोटो दाखवेन, तुला
मेकअप नाही करणार आहे
मग बरोबर झाला का आता?
मेकअप नाही करणार.
मग
बरोबर एकदम भारी आहे.
मेकअप का करणार? ते पावडर लावून देणार, दुसरं काय करणार आहे?
माझा कामच तसं आहे.
ते पावडर लावून देणार, दुसरं काय करणार आहे? मी तर पावडर
काव्या.
ती काय करणार मेकअप?
अरे ते फाउंडेशन वगैरे सगळं भारीतले असतात ना.
अरे तुम्ही तुमचं काम करा ना, इथं मेकअपचा काय चाललंय तुम्हाला?
आम्हाला व्हाईट मध्ये काढायचे.
लगीन चार दिवस नंतर आहे.
मला मेकअपची गरजच नाही ना, आम्ही तेच तर सांगतो, मेकअपची गरजच नाही.
अरे मग नाही गरज तर गपचूप बसा ना, कशाला तोंड पा नुसता घसाघसी चालू आहे.
हे सगळं ब्लॉग मध्ये टाकू नका, मेकअप टाकू नका.
टाक नाही टाकायचंय, टाकायचा.
हा कशाला टाकायचंय?
मग ब्लॉग कशाला शूट करत घेतले
थांबा, आम्ही
मेकअप सोडून बाकी सगळं.
ना?
आम्हीच लावून लिहू दे मला, थांब.
हिनी यो यो बघ कसा गेले, यो बघ कसा गेले.
एक काम कर ना, तू करायला ये, म्हणजे तुला समजेल आम्ही काय करतो.
जे करता ते.
जेव्हा हातात घेतो त्याला माहिती. एवढी मेहनत केली ना रे, तुला समजतं का?
नाही.
कसलं कोण ना कसलं काय.
तरी खाली उतर ना.
ए खाली उतर चल.
हे तुम्ही एवढं नका ओरडू तुझ्यावर, कारण तू माझं ती स्क्रीन टच आहे बाबा, मला कॉलायला लागेल इथले स्क्रीन टच.
काय आहे? स्क्रीन टच आहे.
मोबाईल तो ह्याला लगेच हँग होतो, तू मोबाईल लगेच हँग होतो
हे टाकू नका ब्लॉग मध्ये.
वरून मामावल्या एक पिशवी घेऊन ये बा अशी.
तो.
हे नाती पण माहिती नाही बरं काका.
ते बघ. हा काका पाका इकडे बघ.
झालं ना बरोबर?
ए परे जा तर.
वेफर भरायच्या.
काय कामाची नाही.
तेव्हा अशी
मेहंदी
जाऊन दे, पाठव.
करत
काढले ना,
नाही पाठवलं घरी जाऊन दे.
झालं ना ती बरोबर आहे ना पिशवी.
नाही, ते वेफर भरायला आहे.
तुम्हाला दुसरी पिशवी कशाला पाहिजे?
हे बघ, अशी लाईन आहे मस्त पैकी.
दिसत ना बरोबर? अजून कशी काय
असं टाकलं ना, असं लाईन मस्त लाईन.
उजरावाल तुम्ही मग पटापट घ्या.
आमच झाडी आहे.
तो ना साईडला वाढले.
बाबू इथून काढता.
अख्खी व्हिडिओ मध्ये येतं काव्या.
अरे जाऊ दे, आपण परी परीला टेरेसवर टाकून देऊ, टेन्शन नको घेऊ तू.
अशी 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 करत होती ते.
थांब रे, हलू नको, नाही तर तिकडे उठा ना, जा तिकडं, नाही आता चेचीन सगळ्यांना.
मस्त आयडिया केली तुम्ही.
निघा इथले, चला, नाही तर आता पक्के चेचता सगळ्यांना.
ए बेबो अशा अशा
हा कसा
असे असे हे तिला असं दाखवायला सांग, असं बेबो.
बेबो अशा कर.
बेबो असे वरती हात दाखव, हा असे दाखव.
बाबा.
बेबो दाखव. ए चला इकडे बघा.
ए इकडे बघा रे, जाम भारी भारी मस्त. दिया तू पण दाखवा.
ए बघा सगळ्यांनी.
ए बाबा, बेबो अशा अशा.
ए लक्ष द्या त्याला. बेबो
वेजच्या पण काढायला पाहिजे होता.
कचरा टाकायचं फक्त
हा म्हणजे
वाट लावली शुभची आता वाटतं.
तांदळांचा फोटो आला पाहिजे.
ए, वाचले. रेडी रेडी का?
हा आवऱ्या मेहनतीने आम्ही बनवले, नाश करायला आले.
असे असे ठेवले तरी चालतील आज.
हे सगळं खोटं आहे.
रेडी?
मोहिनी करवला.
थांबा.
नाही काढणार.
ए कर ना जराशी.
हे थांब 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 थांब.
ओके गायस, तर जाम मोठा लफडा झालेला आहे, सगळे व्हिडिओ डिलीट झालेले आहेत पुढच्या. मला वाटलं तो ब्लॉग ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या व्हिडिओ डिलीट झाल्या मेहंदीच्या. चला आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये हल्दीच्या ब्लॉगमध्ये.